आपल्या सगळ्यांनाच नवीन वर्षाची उत्सुकता लागलेली असून अनेक जण आपापल्या परीने या नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी करण्यासाठी प्रयत्नशील असतात. ही नवीन वर्षाची सुरुवात आपल्या आयुष्यामध्ये नवनवीन अनेक गोष्टी घडण्यासाठी देखील अनुकूल आहे किंवा नाही हे जाणून घेण्याचाही बऱ्याच जणांचा प्रयत्न असतो. नवीन वर्ष आपल्यासाठी सुखाचे जाणार की अडचणींचा सामना करावा लागणार अशा शंका आशंका प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होत असतात. काहींना नवीन वर्षामध्ये काहीतरी नवीन सुरू करण्याचा त्यांचा विचार असतो, परंतु त्यात आपल्याला यश येईल किंवा नाही हे सुद्धा जाणून घेण्यासाठी अनेकांना उत्सुकता लागून राहिलेली असते. आपल्या दैनंदिन रुटीनमध्ये देखील नवीन वर्षामध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यासाठीचा संकल्प अनेक जण नवीन वर्षात करतात. अगदी त्याच पद्धतीने जर आपण वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार पाहिले तर अनेक ग्रहांचा विशेष प्रभाव देखील प्रत्येक प्रकारच्या व्यक्तीच्या जीवनावर होत असतो. आपण ग्रहांचा विचार केला तर ठराविक कालावधीनंतर ते आपली राशी बदलत असतात. या अनुषंगाने जर आपण बघितले तर नवीन वर्षाच्या सुरुवातीला शुक्र मेष राशीमध्ये गोचर करणार असून त्या ठिकाणी आधीपासूनच गुरु विराजमान झालेला आहे. म्हणजेच आता नवीन वर्ष 2024मध्ये गुरु आणि शुक्र यांची युती होत असल्याने काही शुभयोग घडून येणार आहेत. या दोन ग्रहांच्या युतीचा नवीन वर्षामध्ये काही राशींना प्रचंड लाभ होण्याची शक्यता असते.
नवीन वर्ष सन 2024 कोणत्या राशींना यशदायक ठरेल ते आपण पाहूया. शुक्र व गुरुची युती झाल्यामुळे सिंह राशीच्या लोकांना मोठ्या प्रमाणावर यश मिळण्याची शक्यता आहे. या राशीच्या व्यक्तींना रोजगारातून मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता राहील आणि त्यामुळे या राशींना आर्थिक परिस्थिती उत्तम असण्याची शक्यता या नवीन वर्षामध्ये राहील. त्याचप्रमाणे या राशीच्या लोकांना उत्पन्न मिळवण्यासाठी वेगवेगळे नवीन मार्ग सापडतील आणि त्यामुळे त्यांना आर्थिक परिस्थिती उत्तम असल्याचा अनुभव या राशी या वर्षामध्ये घेऊ शकतील. पैशाच्या संबंधामध्ये या राशीच्या व्यक्तींना यापूर्वी ज्या समस्या होत्या त्या नवीन वर्षात संपुष्टात येऊन त्यांची आर्थिक स्थिती संपन्न होण्याचे योग येतील. नोकरदारांना त्यांची नोकरी बदलण्याची इच्छा असेल तर या वर्षामध्ये ती पूर्ण होऊ शकते. शिवाय या राशीच्या लोकांना भौतिक सुखसोयी मोठ्या प्रमाणावर लाभू शकते. मिथुन राशीच्या लोकांना सुद्धा 2024मध्ये ते करत असलेल्या परिश्रमाचे योग्य फळ मिळेल. शुक्र आणि गुरुच्या युतीमुळे या राशीच्या व्यक्तींना कोणत्या ना कोणत्या मार्गाने अचानक धनलाभ होण्याची शक्यता राहील. नवीन वर्षामध्ये तुमच्या आर्थिक अडचणी संपून तुम्हाला संपन्न परिस्थिती अनुभवास मिळू शकते. नोकरीत असलेल्यांना या वर्षामध्ये बढती किंवा प्रमोशन मिळण्याचे योग येतील. व्यवसायामध्ये भरभराट झाल्याने या राशींच्या व्यक्ती आनंद उपभोगू शकतील. शिवाय या राशीच्या लोकांना आनंदाच्या बातम्या कानावर येऊ शकतील. घर आणि वाहन खरेदी करण्यासाठी चांगले योग तुम्हाला या वर्षामध्ये येऊ शकतात. विवाहित लोकांना अपत्यप्राप्तीची गोड बातमी नवीन वर्षामध्ये मिळू शकेल.
शुक्र आणि गुरुची युती कर्क राशीच्या व्यक्तींसाठी खूपच फायदेशीर ठरू शकते. या राशीच्या लोकांना आता नशिबाची उत्तम साथ मिळू शकते. या राशीच्या व्यक्ती ज्या कामाला हात घालतील त्यामध्ये त्यांना मस्त यश मिळू शकते. नोकरी करणाऱ्या या राशीच्या लोकांना नोकरीच्या ठिकाणी त्यांच्या कामाची वरिष्ठांकडून प्रशंसा होऊन त्यांना उत्तम बक्षीस मिळण्याची शक्यता राहील. नशिबाचा योग्य तो तुम्हाला पाठिंबा मिळाल्याने तुम्ही तुमच्या करिअरमध्ये खूप पुढे जाऊ शकता. या वर्षात तुम्ही भरपूर पैसे कमावू शकता. या राशीच्या व्यक्तींना नवीन वर्षामध्ये न्यायालयीन खटल्यांमध्ये त्यांच्या बाजूने खटले सुटण्याची दाट शक्यता राहील. त्यामुळे यापूर्वी न्यायालयीन कामकाजाशी संबंधित ज्या लोकांना त्रास होता त्यांचा त्रास आता मिटू शकेल. शिवाय या राशीच्या व्यक्तींना हितशत्रू यापूर्वी जो त्रास देत होते तो त्रास आता संपून तुमचे शत्रू तुम्हाला शरण येतील.